यांच्यासाठी.
सगळ्यात पहिल्यांदा त्रिवार अभिनंदन, कारण तुमच्या रूपाने खरंच आपल्याला माहिती आहे ना, आपल्यापर्यंत आपल्याला देवापर्यंत पोहोचायचं असतं, दुवा लागतो. महाराष्ट्रात जर वर जायचंय तुम्ही दुवा सगळ्या सातारकरांचा, आणि आमचा दुवा आहे फिरोजभाई पठाण, कारण एवढा मोठा प्रेक्षक वर्ग लिटरली आमच्या समोर खूप प्रेम आहे. Thank you so much. कारण प्रत्येक कलाकाराची इच्छा असते की अशा प्रेक्षकाला, म्हणजे जो रसिक आहे त्याला समोरासमोर भेटावं, ते प्रेम डोळ्यातून बघावं, ते तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात दिसतं. तुम्हाला सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आता जसं प्रसाद म्हणाला की मी सगळ्यांशी डिरेक्टली बोलते प्रेक्षकांशी, तर तुम्हाला सगळ्यांना आवडेल ते बघायला, सो मी ते करून दाखवते. प्रसाद फक्त
माईक धरतो मी.
इथे काहीतरी सीन सुरू आहे, अहिल्या मला ओरडतीये वगैरे,
हा हा फिरोजभाईंसोबत तो सीन करूया आपण. सो आता आपण असं समजूया फिरोजभाई आदित्य आहे आणि तर दामिनी,
मला ओरडले, मला अहिल्या ओरडलीये खूप.
तर फिरोजभाईच्या रूपात आदित्यनी दामिनीला खूप काय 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 बोललेलं आहे, सुनावलंय दामिनीला.
सुनावलंय.
आणि तर आता मी तुम्हाला मागून डायलॉग सांगतो, दामिनी असं करतात का?
दामिनी असं करतात का?
आदित्य चुकलं माझं,
चुकलं म्हणजे काय कळतं का?
नाही मी परत असं नाही करणार,
चुकीचं आहे, असं परत होता कामा नये.
नाही करणार मी असं म्हटलंय खरं, पण मी अशी नाही वागणार, मी तुझ्या घरात राहणार. Thank you so much,
तरी अशा प्रकारे प्रेक्षकांची थेट संवाद साधते, त्यामुळे प्रेक्षकांची खूप लाडकी झालेली आहे दामिनी. आणि एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दामिनी उर्फ श्रुतकीर्ती श्रुतकीर्ती सावंत उर्फ दामिनी.
thank you, thank you, thank you so much. आणि आम्ही जसं बोललो होतो की हळदी कुंकवासाठी आम्ही येणार आहे, आम्ही निमित्त मात्र आहोत, तुम्ही खरे महाराजांसाठी आला हे आम्हालाही माहिती आहे,
मी तर खूप जास्त निमित्त मात्र.
पण खरंच तुम्हाला बघून खूप छान वाटलं आणि तुम्हाला भेटायला आम्ही इतके आतुर असतो ना, कारण हा जसं म्हणाला आम्ही एका बॉक्समध्ये शूट करतो आणि प्रेक्षकांशी डिरेक्टली आम्हाला संवाद नाही करतायत, पण तुमच्या या टाळ्यांतून, तुमच्या एकंदरीत आमच्याशी तुम्ही जे कनेक्ट होता त्यातून आम्हाला कळतं की तुमचं आमच्यावर किती प्रेम आहे. मी तुम्हाला फक्त एवढीच रिक्वेस्ट करेन की तुमचा जसा सातारचा कंदी पेढा प्रसिद्ध आहे, तशी आमची सातारची पारू सुद्धा प्रसिद्ध होऊ दे. Thank you so much, thank you.
क्या बात है, क्या बात है Damini, thank you so much Shrutakirti, खूप खूप धन्यवाद. आणि परत एकदा एक मिनिट घेतो फक्त. आम्हाला इथे बोलवल्याबद्दल खरंच फिरोजभाई तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी, म्हणजे या विलासपूर या गोळीबार मैदानाच्या पूर्ण एरियामध्ये साधारणतः या या वर्षभरात म्हणा, मागच्या दोन तीन वर्षा कोरोनापासून म्हणा, एक पन्नास एक कोटींचं जे काय तुम्ही काम केलेलं आहे, तर निश्चितच हे बघा, आपण दुवा तुम्ही आहात, तर त्यामुळे या सगळ्यांसाठी अगदी करेक्ट बोलला, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशीच कामगिरी करत राहा आणि दर हळदी कुंकवाला तुम्ही आम्हाला इथे बोलवाल अशी अपेक्षा करतो, बरोबर की नाही? तर तुम्हाला खरंच खूप शुभेच्छा भावी नगरसेवकासाठी. आणि महाराज बोलले आमदार म्हटले होऊ शकतं.
मला इथंच मारतील सगळी. मी असं काय बोललो, हे आमच्या सातारकरांचा आणि यू आहे
अहो हे तुमचं प्रेम आहे, हे तुमचं प्रेम आहे, त्यामुळे तुम्हाला निश्चित पाठिंबा आहे आणि तुम्ही काळजीच करू नका. तुम्हाला या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर. आम्ही जी काय आहे सगळे मित्र, राजू भैया असू दे, मी असू दे, सगळे जी काय आहे ह्यांच्यामुळे आहे. ह्यांचं खूप बारीक लक्ष असतं, कुठला मित्र काय करतो, कुठला कार्यकर्ता काय करतो. हे नुसते आमदार नाहीत, पण चांगले मित्र बी आहेत आणि चांगले ऍक्टर बी आहेत. मला हे सांगायचं
म्हणजे मी याचं खूप ज्वलंत उदाहरण घेतलेलं आहे. मागच्या एक तीन चार महिन्यांपूर्वी माझं एक खूप वैयक्तिक काम होतं ऑन्को केअरला शेंद्रेमध्ये, तर मी महाराजांकडे फक्त एक शब्द घातला होता, तर म्हणजे तिथपर्यंत जायची गरज पडली नाही, तिथल्या तिथे मागच्या मागे कामही झाली, सगळंच झालं. सो मी याचं प्रत्यक्ष उदाहरण घेतलेलं आहे. तर त्यामुळे
सर, मी सारखं म्हणत असतो, तुम्ही कसं आता फिल्ममध्ये काम करता, मी सारखं म्हणत असतो महाराज आता आपण आमदार झालो, मंत्री झालो, आता आपण पिक्चर मध्ये बी काम करायला पाहिजे. आणि लुक बी बघा.
एक एवढी एकच विनंती आहे, कृपा करून आमच्या पोटावर पाय आणू नका. एवढे एक छोटंसं काम आहे आमचं, तेवढं चालू राहू द्या.
त्यांचे लाडके राजे सन्मान्य श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे.
आज
अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल, आपणा सर्वांचे आराध्य दैवत, मुघल दल संवारक, श्रीमंत योगी, श्रीमंत सरकार श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
फिरोज भाईंच्या आणि त्यांचे
जय.
मंत्री महोदय, सातारा जिल्ह्याचा बुलंद आवाज शिवेंद्र सिंह राज भोसले महाराज साहेबांचा, माननीय श्री फिरोजभाई पठाण यांचा.
विजय असो, विजय असो.
काय जा, जादू बिदू आहे का काय? आज हे सगळे आले ते तुम्हाला आणि फिरोजभाईंना बघायला आले, आम्हाला नाही.
त्यामुळं हे आणि मी आता जरा माहिती घेतली की फिरोज आता जे एवढा म्हणजे असा जोशात बोलत होता, म्हणजे अगदी, कारण घरी अंजुम भाभी नाही आहे, त्यामुळं फिरोजभाई जे आता डायलॉग मारत होता असं वागायचं नाही चालायचं, ते घरी जे हा म्हणजे ती त्या नसल्यामुळे जरा दम आलेला आहे, त्या असत्या तर जरा मवाळ बोलला असता. त्याचबरोबर नियोजन करणाऱ्या पण सगळ्या मागं बसलेल्या भगिनी, आता त्यांचं सगळ्यांचं नाव घेत बसणार नाही, कारण एक राहिलं की परत उद्या परवा मला कोणतरी विचारायला आमचं नाव घेतलं नाही. हो, म्हणजे किरवे काकू वगैरे म्हणजे काय एक राहिलं मग ते हा हो तेच हे सगळ्याच म्हटलं कुणाचं. तसं बघितलं तर फिरोजभाईंनी सांगितलं की म्हणजे आता काय म्हणत आता ऍक्टर व्हा म्हणून, तर मला म्हणून मी मगाशी जे म्हटलं ना की आता फिरोजभाई कोणतं म्हटलं नगरसेवक होणार, मी म्हटलं आमदारच होणार आहे. तर तेव्हा बरोबर आयडिया करतोय की मी ऍक्टर झालो की इथली जागा मोकळी होणार, म्हणजे माझं माझं काम दुसरीकडे कुठं जर काढायचं की इथलं मोकळं होतंय, मग मला ते माहिती आहे, मी काय कुठं जात नाही, काळजी करू नका, मी इथंच आहे. आणि त्यानं जे सांगितलं ते बरोबर आहे. प्रसाद ते म्हटलं की माझं लक्ष सगळ्यांवर असतं, लक्ष सगळ्यांवर असतं म्हणून मी पाचव्यांदा आमदार झालो. हे सगळ्यांवर लक्ष ठेवतो मी नीट, कुणाचं काय कुणाचं काय चाललंय. आता माझं गोट्यावर लक्ष आहे. आता पुढचं निरंजनचं झाला विषय, आता निरंजन मार्गी लागलाय, आता इकडं लक्ष सगळ्यांनी द्यायचंय. ताई आमचे प्रसाद तुम्ही पण सगळे हे आमचा धंदा कार्य करताय आणि त्याचं लग्न लावायचं तुमच्या पण कोण हा मग चला बंगल्यावर, माझ्या माझ्या नाही त्यांच्या शूटिंग तिथं चाललंय, तिथं माझ्या बंगल्यावर नाही. आणि ते जे फिरोजभाई म्हणला पन्नास कोटी मी नाही दिले, तर तिथं सगळ्यांना वाटेल बाबांनी पन्नास कोटी दिले का काय, मी नाही दिले, आपल्याकडे काय एवढा पैसा नाही. तलवार देताना अमित पारेख काकांना म्हणत होता इथं की ते नीट पकडा म्हटला, इथं काहीतरी कराल म्हटलं, त्यांनी काका मला पारेख काका तेवढ्यात म्हटले ह्याच्या डोक्यात घाला म्हणून. मी तुला आता अमितला सोडले आज, मी समजूत काढली पारेख काकांची काय असं काय आज नको करायला, पण नाही गमतीचा भाग आहे, नाहीतर नाहीतर काहीतरी परत म्हणाल बाबांचं काकांचं काहीतरी वेगळं चाललंय का काय, गमतीचा भाग आहे. पण.